नमस्कार, मी नम्रता वागळे, तुम्ही पाहताय एबीपी माझा. परभणीतून आयसिसशी संबंधित असल्याच्या संशयावरून शाहिद खानला अटक करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख अतुलचंद्र कुलकर्णी यांच्याशी आम्ही संवाद साधला. अतुलचंद्र एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत आणि आपल्या कारकिर्दीची सुरुवात त्यांनी मराठवाड्यात केली आहे. दोनच महिन्यांपूर्वी एटीएसचे प्रमुख होण्याआधी मुंबई क्राईम ब्रांचचे ते प्रमुख होते आणि त्यांनी एबीपी माझाशी बोलताना आयसिस मुंबई मराठवाडा कनेक्शन ते झाकीर नाईक या संदर्भातल्या अनेक प्रश्नांना उत्तर दिलेत. पाहूयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णींनी घेतलेली ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत.
सरांची अँकरनं ओळख करून दिलेलीच आहे, त्यामुळे मी फार आणखी ओळख करून देण्याच्या ह्याच्यात जात नाही. पण त्यांचं एक खूप चांगलं मला दृश्य दिसलं लातूरमधलं, खूप इंटरॅक्टिव्ह आहेत. म्हणजे मी दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख इतके इंटरॅक्टिव्ह आहेत असं पहिल्यांदा मला दिसलं खूप वर्ष पत्रकारितेनंतर. पण सर त्याची गरज आहे खरं तर, आहे ना?
नक्कीच ना, तुम्ही समाजापर्यंत पोचलं तर पाहिजे. तुमचा काय पॉईंट ऑफ व्ह्यू येतो त्याच्यासाठी जायलाच पाहिजे.
पण मग ही तुमची टूर स्पेसिफिक आहे कारण मराठवाड्यात दोन तीन दिवसात खूप बातम्या येतात वेगवेगळ्या.
नाही, तो योगायोग आहे, त्याचा आणि त्याचा तसा संबंध नाही. पण मराठवाड्यामध्ये माझं लक्ष आहे आणि मराठवाड्यामध्ये काही गोष्टी खटकणाऱ्या घडलेल्या आहेत.
अच्छा
जसं आता आपण एक परभणीचं मॉड्यूल बघतोय.
सर, हे नवीन नाही आहे. म्हणजे मी चौदा वर्ष पत्रकारिता करतो आहे, तर बीडमध्ये त्या खूप साऱ्या घटना घडलेल्या आहेत. मराठवाड्यातले अनेक तरुण गायब आहेत, औरंगाबादची ती सगळी केस आहे, ती पार्श्वभूमी लक्षात ठेवूनच तुम्ही करताय सर.
नुसती ती पार्श्वभूमी नाही, त्याच्यानंतर घडणाऱ्या ज्या काही आमच्याकडे येणारे जे काही इंडिकेटर्स आणि सिग्नल्स आहेत ते सगळे पाहत राहतो आम्ही. मग त्या दृष्टीने हे जिल्हे पुन्हा एकदा मला पाहण्याची गरज पडते.
पण मग हे तुमचं इंटरॅक्शन जे आहे ते याच लेवलला आहे की आणखी पुढं जाणार आहे? तरुणांना सतत संवाद साधला पाहिजे, त्याचं माध्यम काय असलं पाहिजे, भाषा काय असली पाहिजे?
मग भाषा ही त्यांना समजेल अशी असली पाहिजे. त्याच्यामुळं मराठी म्हटलं तर मराठी, हिंदी म्हटलं तर हिंदी, इंग्लिश म्हटलं तर इंग्लिश. आणि माझी अशी कल्पना आहे की या इंटरॅक्शन्स ह्या आणखीन इंटेन्सिव्ह व्हायला पाहिजेत आणि विविध पातळींवरती जायला पाहिजेत. प्रत्येक पातळीवर मला पोचणं कदाचित शक्य नाही होणार, पण जावं, लोकांपर्यंत जावं, लोकांपर्यंत आपली भूमिका सांगावी आणि लोकांचं सहकार्य मागून घ्यावं.
मध्यंतरी एक प्रयोग असा झाला की मुल्ला मौलवी जे आहेत त्यांनाही पार्टिसिपेट करून घेतलं पाहिजे. म्हणजे एक प्रयोग तर मला माहिती आहे की जालन्यामध्ये <clears throat> उस्मानाबादमध्ये मशिदीमधून मुल्ला मौलवींना दीक्षित साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही go preach, talk to the people. Mulla मौलवींच्या बाबतीत.
मी मी स्पेसिफिक मुल्ला मौलवी असं सुद्धा नाही म्हणत. मी म्हणेन की समाजातल्या सगळ्या घटकांची आपल्यामध्ये सा त्यांना आपण सह सहभागी करून घेतलं पाहिजे, सगळ्या घटकांना. त्याच्यात मुल्ला मौलवी पण आले आणि त्यांच्याकडून काही वेगळी आवाहनं करता येतील का, त्यांच्या माध्यमातून काही पद्धतीने वेगळे काही कार्यक्रम राबवता येतील का, ह्याचा माझा विचार सुरू आहे.
पण मग या संवादातून कुठेतरी विसंवाद आहे असं दिसतंय. काहीतरी गोष्टी आहेत की जिथे कोणीच पोचलेलं नाही आहे, पोचायची गरज होती. एका विशिष्ट धर्माच्या बाबतीत, मुस्लिम धर्माबाबतीत बोलू आपण.
विसंवाद आहे अशातला भाग वाटत नाही मला, पण कम्युनिकेशन गॅप नक्की आहे आणि जे आम्हाला वाटतं किंवा जे म पोलिसांना वाटतं असं आपण म्हणून, दहशतवाद विरोधी पथक म्हणा किंवा Police म्हणा, यांना जे वाटतं आणि त्या समाजामध्ये जे एक थोडंसं वेगळं वेगळ्या पद्धतीची मनोभूमिका आहे, याच्यात जोड घालण्याची गरज आहे कुठेतरी, ते जो जोडण्याची गरज आहे कुठेतरी आणि ते आम्ही करू.
मला जरा त्यात तो जो जी आर आहे त्याच्याविषयी विशेष सांगाल, कारण तुम्ही एक मुद्दा मगाशी बोलताना आणखीन एक म्हणला की शिक्षणामध्ये पण दहशतवाद हा विषय आणायला पाहिजे का?
शिक्षणाचा जो करिक्युलम आहे शिक्षण विभागाचा, त्या करिक्युलममध्ये काय काय आणायला पाहिजे याबद्दलसुद्धा त्या जी आरमध्ये सूचना आहेत. शिक्षणामध्ये कुठल्या भाषेमध्ये शिक्षण दिलं पाहिजे याच्याबद्दलचे विचार आहेत. मग शालेय शिक्षण आहे, उच्च शिक्षण आहे, या दोन्ही विषयांमध्ये फार सखोल विचार झालेला आहे. म्हणजे मला आठवते मी त्यातल्या काही मीटिंग स्वतः अटेंड केलेल्या आहेत पूर्वीच्या चार्जमध्ये, आणि हा जी आर यावा या संदर्भामध्ये आम्ही लोकसुद्धा जास्त आग्रही होतो की यायला पाहिजे. याच्यातून प्रत्येक विभागाला त्यांनी काय करायचं हे कळेल, अर्बन डेव्हलपमेंटनी काय करायचं आहे की बाबा प्रत्येक वेळेला आता मी मी मालेगावला गेलो होतो त्यावेळेला लोकांच्या तक्रारी अशा होत्या मालेगाव दोन हजार आठ सहाच्या वेळेला की आमच्याकडं हॉस्पिटल नाही आहे.
काय करायचं
तुम्हाला आठवत असेल, मी सोनिया गांधींकडे त्यांनी ही डिमांड केलेली होती की आम्हाला हॉस्पिटल नाही आहे ना, आम्ही तुमचे चेक घेणार नाही कॉम्पेन्सेशनची.
डिमांड केली
मग त्यावेळेला हॉस्पिटल अनाऊन्स केलं गेलं. मग बेसिक फॅसिलिटीज ज्या आहेत, आरोग्य, मग रस्ते, त्यातले काय सांडपाणी व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी का आपण देऊ शकत नाही? मग ह्याचं त्याच्यामध्ये तरतूद आहे आत्ताच्या जी आरमध्ये की नाही, हे रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तुम्ही बघायला पाहिजे हे सगळं. सो मला वाटतं की ही जी आर हा एक चांगली त्या दिशेने उचललेलं चांगलं पाऊल आहे आणि आम्ही लोकांनी काय करायचं याच्याहीबद्दल त्याच्यामध्ये जिकर आहे.
म्हणजे शिक्षणात आणायचं आहे तर थोडं स्पेसिफाईड करता येईल, मी प्रायमरीपासून आणायचं आहे, पाचवीपासून आणायचं आहे, ग्रॅज्युएशनपासून आणायचं आहे,
नाही नाही पाचवीपासूनच, त्याच्या आधीपासून नाही. म्हणजे प्र पाचवी किंवा सातवीपासून, त्याच्या आधी नाही, काही गरजही नाही आहे त्याच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी.
पण काय असणार त्याचा काही सिलेबीविषयी काही चर्चा झाली?
आता तेच होईल, त्याच्यावरती डिस्कशन होईल, कारण जी आर चार जुलैला निघाला आहे, त्याच्यामध्ये त्या गोष्टी स्पेसिफाय झाल्या.
तुम्हाला काय अपेक्षित आहे
सर्वधर्म समभाव ही जी संकल्पना आहे आपली, सर्व धर्मांना एकत्रीकरण करणं किंवा एकत्र येणं सगळ्यांनी, कुठंतरी कॉमन बेस आहे, कल्चर एक आहे, फूड हॅबिट्स एक आहेत, ह्या बेसवरती बिल्ड करण्याची गरज आहे.
की मग आयसिस विषयी स्पेसिफिक इन्फॉर्मेशन दिली पाहिजे?
मला नाही वाटत. का आज आयसिस आहे, उद्या दुसरं काय असेल. काल ऐका अल कायदा होतं, त्याच्या आधी आपल्याला एल ई टीनी आणि यांनी I am आणि सिमी यांनी स सतावलेलं होतं.
अल कायदा सतावलं होतं.
प्रत्येक वेळेला संघटनेचं नाव बदलेल, त्याच्यामुळे ती संघटना काय हे विद्यार्थ्यांना माहीत होण्याची गरज नाही आहे. काय करायला हवं आणि काय करायला नको हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मग इंटरनेट संदर्भामधला विचार असणार.
मग तो जी आर असा इंडिकेट करतो की दहशतवादाचं निर्मूलन करणं हे फक्त एका तुमच्या विभागाची जबाबदारी नाही आहे.
करेक्ट. त्या त्या विभागाची म्हणजे दहशतवाद निर्मूलनापेक्षा सुद्धा अल्पसंख्याकांच्या विकासाची योग्य भूमिका काय घ्यायला पाहिजे आणि कोणत्या कोणत्या विभागाने त्याच्यामध्ये काम करायला पाहिजे, अशा पद्धतीचं ते त्या जी आरमध्ये विवरण आहे. आणि मला वाटतं की तो जी आर चांगला आहे, एक चांगलं पाऊल आहे, त्याच्यावरती डेव्हलप करता येईल, अजून आणखीन डेव्हलप करता येईल त्याच्यामध्ये.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो असतो ना तो म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाविषयी विशिष्ट धर्मियांच्या म्हणजे मुस्लिम धर्मियांच्या मनामध्ये असलेला अविश्वास तो खूप आहे आणि तो ब्रिज कसा करणार हा प्रश्न आहे.
मी स्वतः अशा मताचा आहे आणि मी ते माझ्या बोलण्यामध्ये थोडं थोडक्यात सांगितलं एका प्रश्नकर्त्याला की अन्याय होऊ देणार नाही कुठल्याही पद्धतीने. त्याच्यामुळं हा हा ॲश्युरन्स समाजापर्यंत पोहोचण्याची गरज आहे की नाही, दहशतवाद विरोधी पथक अगर कारवाई काही करेल तर त्या कारवाईला काहीतरी बेसिस आहे आणि ते समाजाच्या लोकांना समजावूनही सांगितलं जाईल. मला काही अडचण नाही आहे याच्यामध्ये.
थोडं थोडं विस्ताराने सांगा, कारण हा विश्वास मिळवणं ही फार मोठी गोष्ट आहे, कारण ज्या पद्धतीच्या बातम्या आत्ता येतात.
अगदी बरोबर आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की जर माझी नियत साफ असेल आणि जर माझ्या अधिकाऱ्यांनी योग्य काम केलेलं असेल, योग्य व्यक्तीलाच ताब्यात घेतलेलं असेल आणि त्याच्याकडे योग्य पुरावे असतील आपल्याला केसच्या दृष्टीने, ते त्याच्यात मला काही वाटत नाही आहे की कुणी त्याच्यामध्ये वेगळं वा वावगं समजावं. पण हे त्यांना समजावून सांगण्याची गरज आहे. मी ज्यावेळेला परभणीच्या मुलाला आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळेला पत्रकारांनी मला जेव्हा विचारलं तेव्हा मी त्यांना हे सांगितलं की तुम्ही त्याला आत्ता लगेचच आरोपी बनवू नका, तुम्ही त्याला डेमनाईज करू नका, त्याला लगेचच आयसिसचा माणूस म्हणू नका.
So the responsibility lies also also on us.
आमची जी आमची हां की आम्ही आमची जी भूमिका आहे आत्तापर्यंत आम्हाला जे काही सापडलं त्या दृष्टीने आम्ही त्याला ताब्यात घेतलेलं आहे. यापुढं आम्ही आमची केस बिल्ड करू, पुरावा गोळा करू, पुरावा गोळा करून आम्ही चार्जशीट करू. मग त्यानंतर तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा. आज लगेचच त्याला पहिल्या दिवशीच तुम्ही त्याला डेमोनाइज करू नका.
पण मग आता आठवडाभरानंतर तर तुम्ही त्याला ब्रँड करता का की वेदर he has been radicalise?
नाही, मी करणार नाही, मी इतक्या लवकर नाही करणार ब्रँड. मी माझं अजून चालू आहे काम, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे माझ्या आणि मला पुरावे गोळा करणं.
पण मग ह्याचा तोटा नाही होत, कारण आता हे बघा, प्रत्येक वेळेला संशयित पकडले गेले की बिंग अ मीडिया गाय किंवा प्रसारमाध्यम नेहमी आयसिस म्हणून
तुम्ही हा पण तुम्ही संशयित हा शब्द आत्ता वापरलात, तुम्ही संशयित म्हणूनच प्रोजेक्ट करता का त्यांना? नाही करत.
नाही करत,
तुम्ही लगेचच त्याला आयसिसचा काय सहानुभूत अमुक तमुक वेगळी वेगळी विशेषणं लावली जातात. तेव्हा थोडंसं ही मी रिक्वेस्ट मुंबईतल्या मेजर मीडिया हाऊसेसनं केलेली होती की तुम्ही म्हणलं ही माझी केस आहे, म्हणलं ए टी एसची केस आहे ही, की तो आरोपी आहे, पण मला ए टी एसची केस आहे ती व्यवस्थित बिल्ड करू दे ना म्हणलं, तोपर्यंत तुम्ही त्याला डेमनाईज करू नका.
बिल्ड करावे. पण ह्या ब्रँडिंगचा तोटा किती होतो?
ब्रँडिंगचा तोटा फार होतो. तुम्ही आम्ही जर त्यांच्या जागी असतो तर विचार करा ना काय वाटेल आपल्याला, आपल्याला कोणी जर असं नाव ठेवलं तर. त्याच्यामुळं ती भूमिका त्या, आणि तुम्ही कुटुंबियांचं म्हणलात, कुटुंबियांना वाटतच राहणार हो की आपला माणूस निर्दोष आहे.
निर्दोष आहे.
पुढे महाराष्ट्र कुठे आहे असं तुम्ही मला विचारलं तर महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे?
हा होतोच.
महाराष्ट्राची परिस्थिती म्हणजे मी असं म्हणेन की आपण लक्ष ठेवून आहोत, दहशतवाद विरोधी पथकही लक्ष ठेवून आहे, local police station local police युनिट्सही लक्ष ठेवून आहेत. आणि कसं होतं, ही परिस्थिती फार डायनॅमिक आहे.
जगामध्ये काय होतं त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी बदलून तुमच्याकडे त्याची परिस्थिती तयार होते. सो आपण सतत या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहोत. काही लोकांकडे जास्ती बारकाईने लक्ष आहे. मी असं म्हणेन की परिस्थिती ही विचार करण्याजोगी आहे.
नाही, पण थोडंसं स्पेसिफिक जाऊ. मी तुम्हाला केस बाय केस नाही विचारणार. Let it be a Mumbai.
माझ्या दृष्टीने मुंबई म्हणजे मुंबईचा पूर्ण मेट्रोपॉलिटन एरिया धरतो मी, मुंबई, ठाणे, नवी मुंबई सगळे एकत्रच धरतो मी. हा नक्कीच विचार करण्यासारखा भाग आहे.
आपण रॅडिकलायझेशनची जी प्रोसेस होते it tooks more than six months, पण आता त्याला चार दिवस आणि चार आठवड्याचाच कालावधी लागतोय
त्याचं कारण इंटरनेट ह्या माध्यमाने हे काम त्यांचं सोपं केलेलं आहे, ज्यांना रॅडिकलाइज करायचं त्यांना. पूर्वी जेव्हा इंटरनेट माध्यम हे एवढं प्र प्रचलित नव्हतं त्यावेळेला त्याला उठून फिजिकली कुठेतरी जायला लागायचं, ट्रेनिंग घ्यायला लागायचं, ट्रेनिंग घेऊन परत यायला लागायचं, तेव्हा तो रॅडिकलाइज व्हायचा. ह्या सगळ्या प्रक्रियेला जवळजवळ आठ ते दहा महिने लागायचे. आणि आज परिस्थिती अशी आहे की तो घरात बसतो, घरात त्याच्या टेबलावरती कॉम्प्युटर आहे, तो दिवस रात्र बसला तर तो चाळीस ते चाळीस ते पंचेचाळीस दिवसात हे अंतर पार करू शकतो.
फक्त.
हो,
आणि हा काय प्रोपोगंडा आहे? कुठल्या पद्धतीचे व्हिडिओज आहेत?
हे सगळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज आहेत. मला वाटतं आपण त्याच्या डिटेल्समध्ये न गेलेलंच बरं, परंतु व्हिडिओज आहेत, काही मॅन्युअल्स आहेत, काही पुस्तकं आहेत, काही म्हणजे आता एका पर्टिक्युलर केसमध्ये मला तेरा हजार इमेजेस मिळाल्या त्यातनं. त्या आता मला त्या सगळं त्याचं प्रत्येकाचं ॲनालिसिस करायचं आहे. काही मटेरियल वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं विचलित करणारं मटेरियल हे पाठवलं जातं. ठराविक स्टेजला त्यांना हे लक्षात आणि उत्तरं मागितली जातात. ठराविक स्टेजला त्यांना हे लक्षात येतं की आता ह्या माणसाला आपल्याला टेकओव्हर करायला हरकत नाही आहे, आणि मग तिथून पुढं त्याचा प्रवास आहे तो रॅडिकलायझेशनचा फार वेगाने होतो.
आणि मग आपण त्याला काउंटर कसं करतो?
आपल्याकडं काउंटरिंगचे काही एक तर आपण लक्ष ठेवतो,
आपण कमी आहोत असं मत आहे.
आपल्याला कमी आहोत असं मी म्हणणार नाही, पण आपल्याला स्कोप आहे नीट करण्याचा, इम्प्रूव्हमेंटला स्कोप आहे.
इम्प्रुव्हमेंट. आणि मराठवाड्यात तुम्ही रेफरन्स दिला, मी मुंबईवरती तुम्हाला थांबवतो.
हां, मराठवाड्यामध्ये सुद्धा एक चार पाच जिल्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये आम्हाला बघण्याची गरज आहे, आणि पुन्हा एकदा पूर्वीचे सगळे संदर्भ लक्षात घेऊन तिथे बांधणी करण्याची आमच्या कामाची गरज आहे.
बरं. काल सभागृहात एका आमदाराने शिवसेनेचा तो मुद्दा मांडला. खरं तर ती महाराष्ट्र टाइम्सला आलेली बातमी होती, स्पेक्युलेटिव्ह होती की सूत्राच्या अनुषंगाने शंभर मराठवाड्यातले तरुण हे दहशतवादी कारवायाकडे गेले असू शकतात. आता हे सगळ्यांना माहिती की औरंगाबाद हॉल केस जेव्हा झाली तेव्हापासून काही तरुण मराठवाड्यातले गायब आहेत. मग कागदी असेल, मरा बीडची पर्टिक्युलर वीस एक बावीस मुलं आहेत. हा आकडा परफेक्ट आहे?
नाही, आता आकड्याच्या संदर्भामध्ये आम्ही तपास करत आहोत मराठवाड्यातल्या जिल्ह्यांमध्ये. आकड्यामध्ये कमी जास्त असू शकतं, पण काही मुलं आहेत संबंधित हे तर माहितीच आहे आपल्याला.
त्याच्यामुळं त्याच्यावरती लक्ष ठेवायला लागेल आणि पुन्हा एकदा त्यांचं काय म्हणायचं चाळणी करून आपल्याला हे ठरवायला लागेल की खरोखरच ही लोकं प्रवाहात सामील झालेली आहेत का.
पण मी जी गायब झाली ती not necessary की ती तिकडेच गेलेली असते, कारण तुम्ही आय बीला होतात म्हणून हा स्पेसिफिक प्रश्न विचारतो.
Not necessary, not necessary. दोन्ही आहे. म्हणजे जो इथून दुबईला जातो तो पुढं कुठं जातोय आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. तसंच जो इथून गायब झालेला आहे, नुसताच कुठं गेला आहे माहिती नाही आहे, पण बाहेर गेला आहे, मग तो कुठं गेला काय माहिती आपल्याला. दोन्ही बाजूनी ते आहे की
सर, मराठवाड्याचं जे कनेक्शन आहे ते अर्थाने तीन राज्याची जी त्याला असलेली सीमा आहे ती बेनिफिशरी आहे, हे एका पर्टिक्युलर उदगीरच्या केसमध्येही दिसलं होतं. असं आहे का की बाहेरनं एक इन्फ्लुएन्स लोकल, म्हणजे आता रॅडिकलायझेशनच्या प्रोसेसमध्ये इंटरनेटचा सहभाग हा मुद्दा आहे, परंतु लोकलमधून एक सपोर्ट मिळतोय कुठल्या तरी अशा ऑर्गनायझेशन अशा पद्धतीने इन्फ्लुएन्स करत राहतात.
आंतरराज्य याच्यामध्ये काय, Police हा विभाग राज्यापुरता मर्यादित आहे. त्याच्यामुळं पोलिसांच्या दृष्टीने हे डिसॲडव्हान्टेजेस आहे की दुसऱ्या राज्याची हे जवळ आहे. म्हणजे मराठवाड्यात तर मला, मी आता इकडं काम केलेलं असल्यामुळं मला कल्पना आहे की आपल्याकडं आपण मानसिकदृष्ट्या मराठवाड्यामध्ये हैदराबादला जास्ती जवळ समजतो, जास्त जवळचं समजतो आणि जास्ती कनेक्टेड आहोत.
हैदराबादला जास्त कनेक्टेड आहोत.
त्याच्यामुळं मग तिथले सगळे कॉन्टॅक्ट्स किंवा बरं तिथला माणूस इकडच्या माणसावर काय काम करतोय हे Police यंत्रणा दोन राज्यांच्या वेगळ्या असल्यामुळं सहकार्य नसेल आणि वेळोवेळी आदानप्रदान नसेल तर ते समजत नाही.
थोडा एक स्पेसिफिक केसबद्दल आता जरूर विचार मी, फक्त तुम्ही कोर्टात जे सबमिट केले तेच परभणीच्या केसबद्दल, कारण त्याची जी फॅमिली बॅकग्राऊंड आहे ती अशी नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी हे समजून घेतलं पाहिजे. मी पर्टिक्युलर प्रश्न यासाठीच विचारतोय की आता ते राहिलेलं नाही हो की अमुक हा अशिक्षित होता आणि इतका हा शिकलेला होता वगैरे वगैरे, म्हणून मी परभणीची केस विचार.
त्याच्याकडं घरी शेती आहे, एकत्र शेती आहे, काही भाऊ, ते दोन तीन भाऊ आणि वडील आणि असं सगळं एकत्र कुटुंब आहे. तर ते आहे त्याच्याकडं पंधरा एक एकर परभणीसारख्या ठिकाणी शेती म्हणजे चांगली शेती आहे. परभणीच्या जमी जमिनीची क्वालिटी फार चांगली आहे.
फर्टाईल लँड
त्याच्याशिवाय काही हॉटेल आहे फॅमिलीमध्ये, त्याच्याशिवाय काही कॉन्ट्रॅक्टरीचा बिझनेस करतो तो छोटा मोठा. सो परिस्थिती, आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे, म्हणजे काही फार प्रॉब्लेम नाही आहे. पण आता काय मोटिवेटिंग फॅक्टर असू शकतो माहिती नाही आहे.
काय असू शकतो तुमचा केस?
नाही, आता जे समजतं आता चाललंय अजून त्याच्यामध्ये तपास चालू असल्यामुळे मी फार गोष्टी नाही बोलू शकणार त्याच्यामध्ये. पण आयसिसचं एक मेजर अट्रॅक्शन आहे आणि खिलाफत तिकडं जाहीर झालेली असल्यामुळं असं वाटतं सगळ्यांना की आपण खिलाफतीचा भाग व्हावं.
प्युअरिटी ऑफ इस्लाम,
हां, आणि खिलाफतीचा भाग व्हावं म्हणजे खिलाफतीमध्ये जाऊन राहावं, अशा पद्धतीचं एक मेजर मोटिवेशन असतं.
पण हे त्याच्या पर्टिक्युलर केसमध्ये जाणवलं.
याच्या केसमध्ये आहे की नाही आपण आता तपास करतोय.
केरळ एटीएस महाराष्ट्रात येतं, कर्नाटक एटीएस महाराष्ट्रात येतं, दॅन ओनली we realise की येस महाराष्ट्रात काहीतरी आहे.
नाही नाही असं नाही आहे. केरळ ए टी एसनी म्हणजे एक तर केरळ ए टी एस नाही, केरळ Police आले होते. केरळ पोलिसांनी एक गुन्हा दाखल केला त्यांच्याकडं आणि तो गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांना आमची मदत हवी होती. त्यांनी आम्हाला विचारलं आता मी माझी कार्यपद्धती काय ए टी एसची हे तुम्हाला नाही सांगू शकत, हां, पण बेसिकली आमचंही लक्ष असतं.
No, I am not going to ask.
तुम्ही असं नका समजू की आमचं लक्ष नाही आहे. मी केरळ मॉड्यूलवर आम्ही काम केलं होतं, आमची आमची तयारी करून ठेवलेली होती आम्ही.
अच्छा, you are about to catch them.
हां हां नाही, we may catch or we may not catch. माझ्याकडं ग्राउंड काय आहे कॅच करायला? केस त्यांच्याकडे दाखवला पाहिजे ना.
They had they had the ground.
त्यांना केस त्यांच्याकडे त्यांनी दाखल करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यावरती त्यांच्याकडे तपास चालू होता. तपासामध्ये
म्हणजे माझ्या आक्षेपाला तुम्हाला असं म्हणणं आहे की हा तुमचा आक्षेपच आहे फक्त.
नाही नाही आक्षेप नाही, आमचं लक्ष नक्की असतं, एवढं तुम्हाला मी सांगतो. आम्ही म्हणजे बाहेरचे लोक आले की आम्ही जागे होतो झोपेत ना, असं नाही आहे.
सर, डिस्ट्रिक्ट लेवलचे सगळे युनिट्स तुमचे डिसफंक्शनल आहेत ऑलमोस्ट. हे मी अगदी इन्फॉर्मेशन तुम्हाला परफेक्टली डेटा घेऊन सुद्धा सांगू शकतो. दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी जेवढं एटीएस स्ट्रॉंग होतं तेवढं ते आज नाही.
नाही नाही, ए टी एस ही जी संघटना आहे, ही ए टी एस हे वेगळं आहे आणि डिस्ट्रिक्टला जी अँटी टेररिझम सेल्स म्हणून आहेत ही डिस्ट्रिक्ट एस पीच्या अंडर आहेत, त्याच्यामुळं डायरेक्टली माझ्या ती कंट्रोलमध्ये नाही आहेत.
युनिट्स ओके फाईन.
पण मी जिथे जाईल तिथे त्याच्यावरती आता ए टी सीनी मुंबईमध्ये फार फेनॉमिनल काम केलेलं आहे आणि मुंबईमध्ये अगदी नुक अँड कॉर्नरला ते पोचलेले आहेत. तर तो प्रत्येक नेत्या नेतृत्व जे करतं त्या त्या जिल्ह्याचं नेतृत्व करणारा, कमिशनरेटचं नेतृत्व करणारा जो Police ऑफिसर आहे त्याच्या नेतृत्वाच्या क्षमतेवरती ते अवलंबून असतं.
पण ते ते स्ट्रेंथन करण्याची गरज वाटत नाही तुम्हाला? It has to be strengthen more more than what.
गरज आहे, प्रश्न प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. म्हणूनच मी वेळ घालवतोय त्यांच्याबरोबर थोडा.
तर एक प्रश्न तुम्हाला अवॉइड नाही करता येणार झाकीर नाईकचा. I mean तुम्ही ते सगळा डेटा अनालिसिस केलेला आहे. आर you really feel की हॅज बीन प्रिचिंग समथिंग? आता ह्या तुमचा दावा नाही, हे बांगलादेश सरकारचा दावा की येस, की तिथे कोणीतरी क्लेम केला. म्हणजे how do you look upon Zakir Naik?
Zakir Naik हे धर्मप्रचार करणारे एका संघटनेचे गृहस्थ आहेत आणि ते काय पद्धतीने धर्मप्रचार करतात त्याच्यावरती आमचं लक्ष आहे.
नाही, पण त्यातले काही व्हिडिओ हे टाइम्स नावनी आणि इतर माध्यमांनी पण चालवले, which looks like they were kind of a provocation. It was a provocation.
That is all being analyzed analyzed It will take a little bit of time to analyze the whole thing.
पण त्यांना अटक होऊ शकते.
हे नाही आज सांगता येणार.
पण ते परत येत नाही आहेत म्हणून एक चर्चा सगळीकडे रंगली की why if is a innocent guy, why is not coming here?
आता त्यांचे काय पूर्व पूर्वीचे ठरलेले प्रोग्राम्स असतील आणि त्याप्रमाणे ते जातात. ते परदेशात फिरत असतात, बऱ्याच वेळेला फिरतात ते.
पण त्यांनी इन्फॉर्म केलं का नाही, I am not coming here?
असं तर काही इन्फॉर्म केलेलं नाही मला वाटतं. म्हणजे मला माहिती नाही, कारण मुंबई पोलिसांना ते माहिती असेल.
जास्त
हां, म्हणजे माझं प्रत्यक्ष त्याच्याशी संबंध तसा नाही आहे.
म्हणजे परिस्थिती चिंता करण्यासारखी आहे आणि तुम्ही लक्ष ठेवून आहात असं फायनल वर्ड आहे तुमचं.
चिंता नाही म्हणणार मी, परिस्थिती विचार करण्यासारखी नक्की आहे, चिंता म्हणणार नाही मी.
चिंता नाही मला, अजूनही चिंता वाटते
कारण मी चिंताजनक परिस्थिती असं म्हणजे अलर्ट, अननेसेसरी अलर्ट मला साऊंड नाही करायचा.
म्हटलं की त्याच्या ब्रेकिंग न्यूज ओके, पण सहा महिन्यापूर्वी आणि आत्ताच बदल आहे.
मी तुम्हाला सांगितलं ना की परिस्थिती डायनॅमिक असते, त्याच्यामुळे डायनॅमिक असल्यामुळे ती बदलत राहते स वरचेवर.
हम्म.
सहा महिन्यांपूर्वी काही गोष्टी झालेल्या होत्या, वर्षापूर्वी काही गोष्टी झाल्या होत्या, दोन वर्षांपूर्वी काही गोष्टी झाल्या होत्या.
हम्म.
आयसिस दोन वर्षांपूर्वी अस्तित्वात आलं, त्यांनी कॅलिफेट डिक्लेअर केली दोन वर्षांपूर्वी.
हम्म.
तुमची Al Qaeda in Indian subcontinent एक वर्षापूर्वी जाहीर झाली. म्हणजे ह्या या गोष्टी ज्या आहेत, बांगलादेश झालं त्याच्यानंतर, दरम्यान तिकडं युरोपामध्ये तीन चार ठिकाणी मोठ्या मोठ्या घटना झाल्या. सो जसे परिस्थिती बदलत राहील जगभरामध्ये तसं त्याचं आपल्या इकडं वळण परिस्थिती घेते.
Thank you so much. म्हणजे तुम्ही पहिले ऑफिसर्स आहात की ज्यांना असं वाटतं की आपण लोकांशी इंटरॅक्ट केलं पाहिजे. मला वाटतं की it's a beneficiary. आणि मला खरंच खूप चांगलं वाट चांगलं वाटलं की एक एवढा सिनियर ऑफिसर अतिशय सेन्सिटिव्ह विषयावरती तेवढ्याच सेन्सिटिव्ह पद्धतीने उत्तर देतो. अनेकांनी अनेक गोष्टी या इंटरव्ह्यूमधून घ्याव्या. काही मेसेज पण आहेत. निशांत भद्रेश्वर सर, मी राहुल कुलकर्णी, एबीपी माझा, लातूर.